गाणं गाणारा गाढव याची गोष्ट सांगणार आहे. एकदा जंगल असतं, त्याच्यात वाघ, सिंह, हत्ती असे प्राणी राहत असतात. तर त्या जंगलात एक गाढव आणि एक कोल्हे पण राहत असतात. तर मग ते मित्र असतात. तर मग सगळ्यां गाढवाला वाटतच असतं की तो खूप चांगला गातो. ते सगळे म्हणतात की अरे, काही चांगलं नाही गात, कारण तो सकाळी त्याला वाटत असतं की तो खूप चांगला गातो, कारण सारखं गात असतो ना, कोल्हे नेहमी वाचवत असतो गाढवाला. पण एक दिवस तो अन्नाच्या शोधात बाहेर पडतो कोल्हा, आणि तो जाता जाता जंगलाच्या बाहेर जो शेत आहे तिथे पोचतो. तर त्याला तिथे ऊस दिसतात, ऊस खूप सारे. तर तो आत जायचा प्रयत्न करतो, पण तिथे चौकीदार येतो. हातात काठी असते त्याच्या हातात. तर कोल्हा काठी बघून घाबरतो. तो म्हणतो, अरे बापरे, मी आत जायचा प्रयत्न केलं तर हातावाला काठीने मारूनच टाकेल, म्हणून भीतीने तो वापस जातो धावत धावत. तर गाढव विचारतो, अरे अरे काय झालं, तू असं धावत धावत असं धावत धावत का आलास? तर मग कोल्हा म्हणतो, क्या सांगू, मी ना जंगलाच्या बाहेर शेतात गेलो होतो, तिथे खूप चांगले ऊस आहे. तर मग खूप खायची इच्छा झाली, पण तिथे काठी घेऊन एक चौकीदार उभा होता. तर मग त्याला बघून मी घाबरलो, पण माझ्या डोक्यात एक युक्ती आली आहे. तर मग गाढव विचारतो की क्या युक्ती आली आहे? तर मग गा तर मग कोल्हा म्हणतो, आपण ना रात्री जाऊया शांतपणे, तो झोपला असेल, त्याला कळणारही नाही. तर मग ते दोघे मध्यरात्री जातात, पण रात्री असते, रात्रीची वेळ असते. तर चंद्राला माहीत चंद्राला बघून माहीत नाही गाढवाला काय होतं. तर मग गाढवाला गाणं गायची खूप इच्छा होत होती. तर मग कोल्ह्याचं तर ऊस खाऊन झालं असतं आणि गाढवाला चंद्राला बघून गाणं गायची इच्छा होत होती. मग तो गाणं गाढव गात असताना चौकीदारची झोप मोड होती आणि तो काठी घेऊन गाढवकडे जातो. कोल्हा तर आधीच पळून गेलेला असतो, कारण त्याचं ऊस खाऊन झालेलं असतं. तर मग गाढवाला पडतात खूप फटके.
तर मग तोही पळून जातो. कोल्हा म्हणतो की तुम्ही तर मग तर मग कोल्हा म्हणतो की तुम्ही असे वागले म्हणून तुम्हाला अशी शिक्षा मिळाली तुमच्या असे वागण्याची, कारण तुमच्याबरोबर मी पण तुम्हाला मलाही फटके लागले असते. तर मग तुमच्या असे वागल्यामुळे तुम्हाला अशी शिक्षा मिळाली तुमच्या वागण्याची. तर मग अशा प्रकारे गाढवला त्याच्या मूर्खतामुळे त्याला शिक्षा मिळाली. तर या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की कधीही मूर्खपणा करू नये. अशी होती गाणं गाणारा गाढव याची गोष्ट.